सर्वत्र सध्या पाऊस चालू आहे आणि त्यानंतर शाळेतील मुलं आणि कॉलेजमध्ये जाणारे मुलं मुली जे आहेत ते बसमध्ये प्रवास करत असतात. परंतु महाराष्ट्रात या घडलेल्या घटनेमुळे सर्वत्र खळबळ उडालेली आहे. सर्वांच्या पायाखालची जमीन सरकली, सर्वांना धक्का बसला. मग त्या बसमध्ये मागच्या सीटवर असं काय घडलं ते पहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. पालकांनो, ही घटना सर्वांनी बघितली पाहिजे, मुलींनी सुद्धा ही घटना बघितली पाहिजे. तुमच्यासोबत असं घडू शकतं. या मुलीने बसला हात केला आणि त्यानंतर ती मागच्या सीटवर जाऊन बसली, परंतु तिच्यासोबत असं काही घडेल असं तिला कधीच वाटलं नव्हतं. सकाळपासूनच आभाळ दाटून आलं होतं. ढगांच्या गर्जनेसह पाऊस रिमझिम सुरू झाला आणि हळूहळू मुसळधार तो कोसळू लागला. रस्त्यावरचे खड्डे भरून वाहू लागले. गटार तुडुंब भरून रस्त्यावर पाणी साचलं. लोकांची धावपळ सुरू झाली. कोणी छत्रीखाली पळत होतं, कोणी पॉलिथिनची तात्पुरता पावसाळी कोट करून बस स्टॉपकडे धावत होतं. या गर्दीत एक मुलगी धावत धावत आली. तिचं नाव होतं स्वरा जोशी आणि याच मुलीसोबत तो भयंकर प्रकार घडलेला आहे. ती मागच्या सीटवर जाऊन बसली, परंतु तिला असं कधी वाटलं नसेल की आपल्यासोबत असं काही घडेल. अनेक मुलींसोबत असंच घडतं. मग अशी घटना काय घडलेली आहे ते पहा. वयाने 22-23 वर्षाची, पण डोळ्यात स्वप्न मोठी, लांबसडक केस मागे बांधलेले, पावसामुळे थोडे सैल झालेले, कपडे पूर्ण भिजलेले. स्वरा नुकतीच त्या कॉलेजमध्ये प्रवेश घेतला होता. आता शिक्षण पूर्ण करून चांगली नोकरी मिळवून आईवडिलांचा अभिमान वाढवायचा हे प्रत्येक विद्यार्थ्यांचं स्वप्न असतं आणि ध्येय असतं आणि स्वराचं सुद्धा तेच ध्येय होतं. पण त्या सकाळी तिला खूप घाई होती. घरातून निघताना आईने आग्रह केला की स्वरा, इतका पाऊस आहे, थोडं थांब, मी बाबांना सांगते, ते सोडून देतील तुला स्कूटरवरून. पण स्वराला ठाऊक होतं की वडिलांची तब्येत अलीकडे बरी नव्हती आणि पावसात स्कूटरवर प्रवास म्हणजे करणं त्यांच्यासाठी धोकादायक ठरू शकतं हे स्वराला चांगलंच ठाऊक होतं. तेव्हा तिने आईला उत्तर दिलं की नको गं आई, मी जाईन बसने. मग त्यानंतर तिने छत्री घेण्याचा प्रयत्न केला, परंतु बाहेर प्रचंड वारं होतं, त्यामुळे तिने छत्रीसुद्धा घेतली नव्हती आणि त्यानंतर ती बस स्टॉपकडे धावत गेली. बस स्टॉपवर येईपर्यंत ती पावसामध्ये भिजली होती. शाळा कॉलेजला जाणारी मुलंसुद्धा पावसात भिजली होती. आता पावसाळा सुरू झाला की मुलांना शाळेत जाणं ही एक वेगळीच कसरत असते. सकाळी घराबाहेर पाऊल टाकताच पावसाच्या सरा सुरू होतात. डोक्यावर छत्री, पाठीवर शाळेचं दप्तर आणि हातात पाण्याची बाटली, सगळं सांभाळणं मुलांना कठीण होतं. रस्त्यावर चिखल, खड्डे आणि पाण्याचे तळे असल्यामुळे चालताना कपडे आणि बूट सगळे माखतात. आता शाळेजवळ जाताना पावसामुळे कधी बस उशिरा येते तर कधी पाय घसरतो, कधी छत्री उलटी होते, कधी रेनकोटमधून पाणी आत शिरतं. काही मुलांची पुस्तके, वह्या जे असतात ते ओली होतात, ते भिजून जातात. आता स्वरासुद्धा याच बसने प्रवास करणार होती. ती सुद्धा प्रचंड भिजली होती, तिचे सुद्धा कपडे अंगाला चिकटले होते, परंतु तिच्यासोबत मागच्या सीटवर असं काय घडेल असं कोणालाही वाटलं नव्हतं.
ही परिस्थिती सगळी समोर असताना इतक्यात समोरून मोठ्या आवाजात बस येताना दिसली. आता बसची अवस्था मात्र काही वेगळीच होती. बसमध्ये अगोदरच लोक खचाखच भरून होती, त्यामुळे बसमध्ये प्रचंड गर्दी होती. खचाखच गर्दीने भरलेली तरीही स्टॉपवर बस थांबताच लोकांनी आत शिरण्याचा प्रयत्न केला. शाळा कॉलेज मुलांनी आत शिरण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर ढकलाढकली सुरू झाली. स्वरा मागे सरकली, पण नंतर तिने धैर्य केलं आणि जावंच लागेल. त्यानंतर ती सुद्धा आतमध्ये शिरली. प्रचंड गर्दी होती. कसाबसा आधार घेत ती बसमध्ये शिरली. खिडक्या बंद होत्या, आत श्वास घेणं अवघड होतं. लोक उभे होते, काही लटकत होते. ती समोरून मागच्या बाजूला जायला लागली, कारण पुढे अजिबात जागा नव्हती. मागच्या सीटवर थोडीशी जागा दिसली आणि तिने तिथे बसण्याचा निर्णय घेतला होता. आणि त्यानंतर तिच्यासोबत ते भयानक कृत्य घडलं. तिच्यासोबत असं काय घडलं ते पहा. आता महाराष्ट्रात बसमध्ये मागच्या सीटवर टवाळखोर पोरांची गर्दी असते, हे आपल्या सर्वांना माहीत आहे किंवा तुम्हाला तो अनुभव आला असेल. अशी काही टवाळखोर मुलं असतात, अक्षरशः ती मागच्या सीटवर जाऊन हुल्लडबाजी करत असतात. मग ती मुलंसुद्धा मागच्या सीटवर होती आणि त्यानंतर ती स्वरा मागच्या सीटवर जाऊन बसली होती. आता मागच्या बाजूला आधीच तरुण मुलं बसलेली होती. कॉलेजमधली ती मोठी मुलं होती. ते गप्पा मारत होती, हसत खिदळत होती. काहींच्या हातात मोबाईल, काहींच्या हातात पावसामुळे ओले झालेले कॉलेजचे बॅग्स. स्वरा त्या जागेवर जाऊन बसली तेव्हा तिच्या नकळत काही मुलांच्या नजरा तिच्यावर खिळल्या. पावसामुळे भिजलेले कपडे अंगाला चिकटल्यामुळे ती आणखीनच लक्षवेधी झाली होती. तिला जाणवलं, मी इथे बसणं बरोबर केलं का? गर्दीत तरी लोकांमध्ये थोडं बरं वाटत असतं. पण पुढचा प्रवास तिने इथूनच करायचा होता. बस हळूहळू पुढे सरकत होती. पावसामुळे रस्त्यावर ट्रॅफिक वाढलं होतं. बाहेर गाड्या, हॉर्न, आता लोकांची धावपळ आणि मागे बसलेले ते तरुण मुलांचे खिदळणं आणि हुल्लडबाजी सुरू झाली होती. या सगळ्यात स्वरा स्वतःला सावरून शांत राहण्याचा प्रयत्न करत होती. तिच्या मनात एकच विचार होता, देवा लवकर पोहोचू दे, कारण की तिला अनकम्फर्टेबल वाटत होतं. परंतु बसमध्ये पुढे अशी काही परिस्थिती निर्माण झाली की तुम्हालाही धक्का बसेल. आणि त्यानंतर मग कंडक्टर आणि त्या बस ड्रायव्हरने काय केलं तेही तुम्ही पुढे पहा. स्वरा मागच्या सीटवर बसली होती, पण तिच्या आसपास बसलेले 4 ते 5 तरुण मात्र तिला अस्वस्थ करत होते. ते आधीपासूनच मोठ्याने गप्पा मारत होते, खिदळत होते, मुद्दाम काही ना काही ते करत होते. बसमध्ये चढल्यापासून स्वराच्या लक्षात आलं होतं की त्यांची नजर तिच्याकडे जास्त वेळ टिकून होती. त्यातील एकाने नकळत तिच्या भिजलेल्या केसांकडे बोट दाखवत दुसऱ्याला काहीतरी कुजबूज केली. लगेच बाकीचे हसले. आता थोड्या वेळाने त्यापैकी एक टवाळखोर मुलगा स्वराकडे थोडा सरकला. त्याच्या चेहऱ्यावर खोडकर हास्य होतं. आता स्वराला त्याचा थोडा धक्का लागला. स्वराचं हृदय जोराने धडधडू लागलं. हे सर्वच असं सुरू राहिलं तर मी सहन करणार नाही, पण काय करावं, जरा मी आवाज उठवला तर सगळ्यांचं लक्ष माझ्याकडे जाईल आणि जर गप्प बसले तर यांचं धाडस वाढेल. तिच्या आतल्या मनात युद्ध सुरू होतं. बाहेर पावसाचा आवाज. यावेळी मात्र स्वराला सहन झालं नाही. त्यानंतर तिने मग त्यांना जाब विचारण्यास सुरुवात केली. मागच्या भागात अचानक शांतता पसरली. लोकांनी तिच्याकडे वळून पाहिलं. ती रागाने उभी राहिली होती. डोळ्यातून ठिणग्या निघत होत्या. बसमध्ये प्रवास करतोय म्हणजे इतरांना त्रास देण्याचा परवाना मिळतोय काय? तुम्हाला लाज वाटत नाही का? स्वराचा आवाज थरथरत होता, पण तिच्या चेहऱ्यावर निर्धार होता. मग तोपर्यंत बस चालकाने आरशातून मागचं पाहून बस थांबवली. काय चाललंय मागे? तो ओरडला. त्यावर स्वराने थरथरत्या आवाजात उत्तर दिलं, ही मुलं मला सतत त्रास देत होती, माझ्यावर हसत होती, मला स्पर्श करण्याचा प्रयत्न करत होती. आता आणखी सहन होणार नाही. संपूर्ण बसमध्ये एकच कुजबूज सुरू झाली. लोक खरंच लाज नाही का या मुलांना असं म्हणू लागली. आता कंडक्टरला या गोष्टीची जाणीव असते, त्याला या गोष्टीचा अनुभव असतो की कशा प्रकारे मागच्या सीटवर बसलेली मुलं हुल्लडबाजी करत असतात, नको ते काही ते कृत्य करत असतात. मग कंडक्टरला सुद्धा राग आला आणि त्यानंतर तो असं म्हटला की बस जी आहे आता ती पोलीस स्टेशनलाच जाणार. बस आता चौकीमध्ये थांबवली गेली आणि त्यानंतर पोलिसांना सर्व प्रकार सांगण्यात आला आणि मग प्रवाशांचे स्टेटमेंट घेतलं आणि मग त्या शेवटी त्या मुलांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. ही परिस्थिती फक्त महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण भारतात अशी परिस्थिती आहे. अनेक महिला मुली सुरक्षित नसतात, त्यांच्यासोबत असं कृत्य घडत असतं. मागच्या सीटवर बसलेले काही लोक, अशी कॉलेजमधील मुलं, त्यांच्यामुळे मुलींना अनकम्फर्टेबल वाटत असतं, त्यांना त्रास होत असतो आणि त्यांना असुरक्षित असं वाटत असतं. खरं तर अशा घटनांसाठी एक कडक कायदा असावा, जेणेकरून जो काही असं काही करेल तो पुन्हा करणार नाही अशा कडक कायद्यामुळे. परंतु असा कडक कायदा भारतामध्ये तर नाही, त्यामुळे असे अनेक लोक आहेत, मुलं आहेत, ते याचा फायदा घेत असतात. मग यामध्ये सर्व गोष्टी येतात. मुलांवर चांगले संस्कार दिले तर अशा घटना घडत नसतात. मग संस्कार येतात, त्यानंतर आईवडिलांनी संस्कार चांगले दिले तरच मुलं जी आहेत ते त्यांचं भविष्य चांगलं करू शकतात किंवा त्यांना चांगलं वळण लागतं. परंतु मग टवाळखोर मुलं जर अशी घडत गेली तर अशा घटनांमध्ये वाढ जी आहे ती होतच राहणार. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.